आषाढी वारी निमित्त घडले एकात्मतेचे दर्शन. मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने फराळाचे वाटप. परभणी शहरातील वार्ड क्रमांक 12 मधील मुनीम कॉलनी येथे दिनांक 6 जून रोजी आषाढी एकादशी निमित्त पंढरीची वारी काढण्यात आली. या वारीतील वारकरी, दिंडीतील विद्यार्थी व उपस्थित प्रभागातील नागरिकांना मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने फराळाचे वाटप करून एकात्मतेचे दर्शन घडविले. या फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन बादलभया मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या दिंडीत बादलभया मित्रमंडळाचे अध्यक्ष शेख अजीज, सय्यद अनीस तरोडेकर, नागेशदादा सोनपसारे, राजाभाई, गफारभाई, शेख युनुस, उबेदभाई, बबरभाई, फारुखभाई, लखन जामकर, काशीराम चव्हाण, माणिक गिरी, राजू घाडगे, प्रमोद तेहरे, नागेश कदम, मगर मामा, फळ मामा, बंटी डोंगरे, कदम मामा, अशोक गिरी, प्रभू गिरी, बाबूसिंग गिरी, संतोष भारती, छत्रपती शाहू विद्यालयाचे मुख्याध्यापक माणिक गोंगे, मुख्याध्यापक MP Kale, SB Kale, ST Jadhav, Salmote, BB Chavan, H Andhale, KK Wagatkar, Joshi, AJ Kadam, Nanda Solanke sir, Panchal sir, Panchal madam, SS Bharti, Sameer sir, SR Deshmukh, Dhananjay Shejule व छत्रपती शाहू विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आषाढी एकादश त्या निमित्तानं सगळ्या बंधुवांना हार्दिक शुभेच्छा. मोहरम के मौके पर मैं सबको मुबारकबाद देता हूँ. आज जे आम्ही हे कार्यक्रम ठेवलेला आहे, हे मुस्लिम हिंदू एकात्मा येण्यासाठी एक आम्ही कार्यक्रम केलेला आहे आणि दर दर टायमाला, दरवेळेस आम्ही एकत्रच आहात. इकडले जे वार्ड क्रमांक 12 मधील सगळे रहिवासी जे आहेत, आम्ही सगळं विसरून जाण्यासाठी हे आम्ही सगळं करत आहेत. आणि मुनीम कॉलनी, पुरशी कॉलनी, बाबर कॉलनी, शांतिनिकेतन, शिक्षक कॉलनी हे सगळे इकडं रहिवासी एकत्र येऊन हे आम्ही दिंडीमध्ये सगळ्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन आम्ही सगळे माझे सहकारी, पूर्ण बादल भैया मित्रमंडळाची टीम, दादा यांनी आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचं स्वागत केलं आणि आमच्यापासून एक संदेशद्वारे आम्ही फराळाचा पण कार्यक्रम ठेवलेला होता आणि सगळ्यांनी फराळाचा आनंद घेतला. सगळ्याचे धन्यवाद.
हे पहा, आजच्या घडीला हे खरं तर गरजेचं आहे, कारण स्वार्थापोटी पोळी भाजण्यासाठी काही लोक राजकारण करतात, पण राजकारणामध्येही असे काही चांगले माणसं असतात, बादल भैयासारखे, आमचे सोनपसारे दादासारखे, माणिकराव आहेत, चव्हाण काका आहेत. खरंच हा समाजाला संदेश चांगला आहे आणि एकमेकाला सहकार्य करायला आवश्यकच आहे आणि करतात. मला तर वाटतं या नगरवासियामध्ये मला 11 वर्षे झालेत यांच्या सानिध्यात, पण ह्या माणसांचं खूप मला शाळेला सहकार्य आहे.
आज वार्ड क्रमांक 12 तर्फे मी नगरसेवक असल्यामुळे पर्व आषाढी एकादश व मोहरम निमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आजचा जे कार्यक्रम बादल मित्र मंडळातर्फे फराळ वाटपीचा इथं ठेवण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोघा एकता दाखवायचा प्रयत्न बादल भयानं व प्रयत्न म्हणजे हमेशा ते करतात. हिंदू लोकांसाठी हमेशा झटणं, सगळ्या गोष्टी करणं आणि फराळाचे आपले छत्रपती शाहू महाराजांची दिंडी, विद्यार्थीची दिंडी, वारकरी मंडळी व बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, नंतर तुमचं कुर्शी कॉलनी, या शिक्षक कॉलनी, या सगळ्या नगराचे वासी इथं कमीत कमी 200-250 लोक जमा झाले होते. त्यांना सगळ्या फराळाची व्यवस्था बादलभाई मित्र मंडळातर्फे करण्यात आली. व तसंच मी नगरसेवक या नात्याने सर्व वार्डातील लोकांना व सर्व नागरिकांना आषाढी एकादश व मोहरम निमित्त सगळ्या हार्दिक शुभेच्छा देतो.